तर बदलापूरच्या अभयाचे खरे गुन्हेगार कोण आहेत बघूया. अक्षय शिंदे 12 आणि 13 ऑगस्टला चिमुरड्यांवर अत्याचार करणारा अक्षय शिंदे, ज्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे, तो अटकेत आहे. शाळा प्रशासन अक्षयकडे लहान मुलींना वॉशरूमला नेण्याची जबाबदारी देण्यात आलेली होती, त्यामुळे शाळा प्रशासनही याच्यामध्ये दोषी आहे. मुख्याध्यापिकेचं निलंबन करण्यात आलं. मुलांची काळजी घेणाऱ्या 2 सेविकांचं देखील निलंबन करण्यात आलेलं आहे. त्यानंतर संस्था घटना दडपण्याचा प्रयत्न केल्याचा या संस्थेवर आरोप आहे. स्वतःहून पोलीस स्टेशनमध्ये तक्रार का नोंदवली नाही हाही सवाल इकडे उपस्थित होतोय. त्यामुळे संस्थेची भूमिका यावरही प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. तर police station incharge Shubhada Shitole तक्रारीसाठी आलेल्या पालकांना अनेक तास ताटकळत ठेवण्यात आलं, गुन्हा दाखल करून घ्यायला टाळाटाळ केली. जिल्हा महिला बालकल्याण अधिकाऱ्यांच्या मध्यस्थीनंतर गुन्हा दाखल झालेला आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.